नवीन नवीन स्वतःला कपडे घेऊन येता होय हो.
अगं पूजा, योक्षी शर्ट नवीन नाही, जुनाच आहे. मी दुकानदाराकडे ठेवायला दिलता, आज जाताना घेऊन आलोय. आणि एवढा शर्ट घेतलाय, काहीच घेतलं नाही.
खरं काय? तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आता 5 वाजल्यात, बरोबर 5 वाजले असेल बघा. 5 वाजले ना? किती वाजता उठलाय?
3:15.
आणि आम्हाला 4 वाजल्यापासून जागा ठेवले. मी टायमिंग
काय बाळा तीन बाया बिया हाय घरात, त्याचं 4 वाजल्यापासून जागा ठेवायला.
अहो मग काय, तुम्हाला जायचंय, तुम्ही जायचंय, मला पण झोपेतनं उठवून ठेवलंय तुम्ही.
आणि पटकन आवरून बस, माघारी आले आपल्याला जायचं.
खरं काय, मी तुम्हाला बोलणारच नाही, मला बोलूच नका.
देव कुठे रे?
खरं काय, तेवढं देवावरच बसलाय टपून. भांडाय कोण नाही तर मला, मी भांडली नाही म्हणून तुम्ही तसं करायला लागलं काय?
देव कुठे रे?
बघावं लागतंय वाटतं तुमच्याकडं.
जाव का नको का शूटिंग बिटिंगला?
हा.
कसा दिसतो टी शर्ट? इंडियन कॅप्टन आर्मीवाले दिसतो का नाही?
झालेत, बूट पण नवीन घेऊन आलायत.
आंबा माझी डोंगराची मैना. गपकी, तुला कळतं काहीतरी का?
का मला काय झालं? कॅमेरा चालू केलाय म्हणून बाई. कसा नटून ठटून चाललाय दाखवते की मी पण.
ह्याला नटून ठटून म्हणतात का? पावडर तर लावली का असं वाटतं पारोसा मी.
अहो गाडीत पावडरचा डबा आहे.
आणि शूटिंग साठी का?
बूट सुद्धा नवीन आणलाय, मला चप्पल सुद्धा आणली नाही साधी.
हे 350 रुपयाचा बूट आहे.
साधी मला माझी चप्पल तुटली तरी चप्पल घेऊन आला नाही.
मला आता ब्लेम देऊ नको, तुला मी दुकानात नेऊन ठेवतो, तुला काय पाहिजे ते घे.
अहो पोराची घालायची कपडे आहेत की.
असं आहे का?
नवा शर्ट लेकाचा
असं का झालंय गं फरशी पुसा काय नाही.
त्यांनी फेकलाय काढून. हा कॅमेरा का फेकताय माझ्या? मी आता तुमच्या माग माग येते. माझ्या पिवडीला सकाळी तुम्ही उठवलं. तसं पैसे दिले बरं का सकाळ सकाळ बाजारला. आ कुठं चाललंय ती तर सांगा की. होय हो, कुठं चाललंय ती तर सांगा की.
मी उस्तादाचे वाडे.
नीट सांगा की.
चांगलं सांगतो, उस्तादाचे वाडे.
सांगा.
अरे गाणं शूट करायचं मित्रांनो आणि हिंदी एपिसोड शूट करायचा आहे. असं दोन कामं घेऊन, दोन कामं घेऊन मी 2 दिवस सांगतो.
इथं लाईटीत आला तर बरं होईल. हा चला, खाली पण लाईट चालू. इकडं कृष्णा पे हो. आत्या उठल्या झोपीत ना.
हे जाऊ का काय?
त्याला दिला का प्रसाद मस्त रात्री दिला
हा रात्री दिला. आप्पा गेलं होतं काल मसोबाला, आप्पांच्या स्वप्नात मसोबा आलता.
माय पण स्वप्न,
लाईट लावा, लाईटीचं बटन टाका की.
काय आलं?
माय स्वप्न सांगू का काय आलं?
का
हा
हा हा
हो आलता
काय आलत?
पहाटे चालतं ते उठायच्या आधी 3 वाजता.
आता.
काय?
लॅम्बोर्गिनी, लॅम्बोर्गिनीत लॅम्बोर्गिनी माहित नाही?
काय
हे गुगलला टाक, लॅम्बोर्गिनी काय असते. लॅम्बोर्गिनी म्हणजे एक गाडी आहे, 3 करोड रुपयाची गाडी असते.
हं.
ती गाडी घेऊन फिरतोय मी.
हं. करतोय मग आता ते गाडी नाही घेऊन.
हे 15 लाखाची, 3 करोड कुठं, 15 लाख कुठं.
असं नका पण असं नका.
आपण स्वप्नात काय आलं तर सांगा ह्यांना.
तसे का पण विचारतो.
अहो ऐका की, सांगा वात्या.
काय वाटतं का?
कुणाचं?
आपणच्या स्वप्नात.
आपण देवाने आपल्याला उठवलं झोपेत ना.
आपण म्हणलं मी खालतोय झोपेत टिकाव घेऊन खालतोय आणि ते खांदात खांदात म्हणलं एवढं एवढं गोल ते लाल दगड सारखं असं लागलं म्हणलं, असलं शेंगदाण्यासारखं.
हा.
मग खालतोय म्हणलं लागलं आणि ते वर खाली वर खाली वर खाली हालायचं म्हणलं. म्हणलं इकडे इकडे हालत होतं, हालत म्हणलं. आणि मी म्हणलं की असं का हलतंय? म्हणलं मी भिलो आणि बाजूला झालं, बाद झालं. एखादी दचकून जागा झालं, कुठंच काय नाही म्हणलं. मग ते दूधवाला काका नाही का, ते दूधवाल्या काकाला सांगितलं सपान असं केलं.
दूधवाला काका ना गाडी घ्यायसारखी आहे.
रोज चहा पिल्याशिवाय जाऊ देत नाही दूधवाल्या काकांना.
आणि ते मग म्हणला तुम्हाला मसोबाच आहे, मला मसोबाने भेट दिली, त्याच्या पाया पडून ये. तुमच्या रानात आहे का देव?
म्हणून आप्पा काल पोपळजला गेलता.
तुमच्या रानाकडे आहे का देव?
तसं माझ्या स्वप्नात लय काय काय येतं ग.
हम्म.
आता काय सांग, जाऊ दे.
अयो.
ये ताण कृष्णाला उठल्यावर सांगणार की.
मला डवच नाही.
आव फुल देऊ का गुलाबाचं? होय हो. हो.
काय काय बघू शकता किती पप्पांनी काय काय.
सागर लयच भरलंय रे. शंभू कुठे गेले? आज शंभू पळायला गेले उठून लवकर.
आधी 35 किलो ते पळून पळून तीच व्हायची.
आलं वय.
सागर, ही कशाला पिशवी घेतली? लागत नसली तर.
वीसची पिशवी.
हा.
वीसची पिशवी.
नसल तर त्यातलं काय कुठलं टायल बिवलं ते त्या लाल बॅगात टाका, ते नको घेऊ पिशवी. आणि आपलं पहाटे 5 निघायचा प्लॅन झालता, 5 वाजून 6 मिनिटं झाल्यात.
तो आंघोळ केली 5 वाजता, राईट? मी केली, आता उठलाय तो.
हा, मी आज तुम्हाला उठवलं, मला सांगा.
आपण उठवलं पण तू लेट केलाय ना.
हा हा, तुमच्या आधी आंघोळ.
अरे हे, हा, तुमच्या आधी आंघोळ होते.
थांब तू ये, थांब थांब, एक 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 मिनिट. आम्ही तर आंघोळ केल्या, तू आंघोळ केली असं. हा, सगळ्यात आधी तर केस तुझी ओली का नाही?
ए, सगळ्यात आधी मी आंघोळ केली. हा, ते धुतले ना.
हा, धुतली नाही तर बाय बी नाही धुवायची.
वाळत नाही ती माझं लवकर ते.
काय तुम्ही पण आव.
हा, ती आंघोळ झाल्या म्हणतो हेअर ड्रायर आहे, मग मी परत धुवायची का?
अरे
सागर फोन कर पोचल्या फिचल्या बर का.
हा. बर.
काळजी घे. आव फोन करायला सांगते.
हा.
8-15 दिवस काय येत नाही ती. ही तयारी बघा ह्यांची.
कसं येत नाही तर बघते की मी.
ए सागर.
अजून
हो.
ए आई, हे लागत नसते तर नको घेऊ. काय करायचं, काय करायचं?
कुठे घ्यायची तेव्हा?
नाही नाही, केस आणि ते बंदूक घे फक्त पांढरे.
बंद घ्यायची फक्त.
घे फक्त बंदूक घे.
केस पडली टाक्यावरची.
हा, ही नाही पांढरे. हा, ह्यो पण चालेल नाही का?
एका रस्त्याला आज कोण सध्या नाही इकडं.
कुठले तरी चालेल.
5 वाजता कोण येते?
चालायला पळायला सकाळ सकाळ सगळे असते चालायला.
ही एक घे रे. हे पण.
मी कृष्णा उठतय का बघते. कृष्णा कृष्णा सांगते पप्पा गेले चाललेत म्हणून. कृष्णा किशा पिवडी उठायला लागली. कृष्णाला हाक मारली, वळवळा करायला लागली. कृष्णा पप्पा चालल्या. रिॲक्शन हेच इतर जागेवरून हाला पण.
पिहू, पिहू जाऊ का बाबू? एवढ्या ए कृष्णा जाऊ का रे बाबू?
सगळे झोपलेले.
कृष्णा, कृष्णा जाऊ का?
तीच सांगायला आली पप्पा चालल्यात. कृष्णा पप्पा चालला, परत उठल्यावर परत मला म्हणशील पप्पांना फोन लाव मम्मी, पप्पा परत फोन उचलत नाहीत.
ते फोन केला उचल जरा.
एवढ्या जातो बाबू.
उठलं.
तुझं पप्पा झाले.
आलं
पोरगं सावध आहे बरं का.
हा, मी कृष्णाला हाक मारली, तीच वळावळा करायला लागली.
माझं बाबू.
का पप्पा आता 2-3 दिवस नाही बाळा.
दमाने गाडी जाऊ दे बरं का रे. बरं का, गाडी दमाने जाऊ दे. लय गाडी ताणू नका.
पिल्लू माझं पिल्लू.
काय खाल्लं बिल्लं यांनी?
चहा पिल्यात
खाली बिस्किट काय देतो घ्यायचं.
नाही. काय म्हणला?
आहे.
आजी पाशी जा आता, घ्या उचलून त्याला. कृष्णाच्या पांघरण घेऊन झोपला होता की वा. फुलं मस्तपैकी आल्यात, गुलाबाची कळी.
काय काय
पिवड्या रडायला लागली आता उठून.
तू दाजी
ओ तुला जायचं का गाडीत पिवड्या?
दाजी.
होय पिवड्या लय रडायला लागली बाबा. उवा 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 उवा.
ए बाबा घे धर
रडलेलं
अ का चालला सोडून?
धर हा.
रडलेलं नका घेत जाऊ, ब्लू टाईप येतोय त्याला, नका घेत जाऊ तिथं रडलेलं सारखं.
बाय.
बसली का आता गप?
मांडा डिगीतला कोणता तिला?
पिवड्या गुड मॉर्निंग
इधर बिठा रे मेरे को बाबा.
पिवड्या.